बचाओ, देश बचाओ, संविधान बचाओ, देश बचाओ, गणतंत्र बचाओ, देश बचाओ, गणतंत्र बचाओ, देश बचाओ।
हुकुमशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
हुकुमशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
काय ना ते?
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा गांधींचा.
जय असो. विजय विजय असो. विजय.
पोलीसशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। संविधान बचाओ,
निश्चितपणानं मी मगाशी माझ्या सुरुवातीच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की शासनाच्या विरोधात जो कुणी व्यक्ती जाईल, जी कुठली संघटना जाईल, जो कुठला पक्ष जाईल, त्या साऱ्यांना दबवण्यासाठीच हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये अनेक कायदे आहेत ज्यांचा वापर करत आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करायचं काम केलेलं आहे. दुर्दैवानं या ठिकाणी सध्याच्या परिस्थितीमध्ये लॉ अँड ऑर्डर एका बाजूला आणि शासनाचा निर्णय दुसऱ्या बाजूला असं होत असताना हा जुलमी कायदा केवळ आणि केवळ शासनाला कोणी विरोध करू नये, विरोध करणं शक्य होऊ नये या एकाच उद्देशानं आणलेला आहे. एका बाजूला देशाचे गृहमंत्री पंतप्रधान सांगतायत की देशामधला नक्षलवाद संपुष्टात आलेला आहे, दुसऱ्या बाजूला देवाभाऊ सांगतायत की फक्त दोन तालुक्यामध्ये नक्षलवाद शिल्लक आहे. मग दोन तालुक्यामध्ये नक्षलवाद शिल्लक असेल तर नक्षलवाद निपटण्यासाठी हा नव्यानं कायदा पुन्हा आणण्याची कुठलीही गरज आज नाही आहे. आणि म्हणून जनसामान्यांच्या चळवळी ज्या आज सरकारच्या कारभाराच्या विरोधात असंतोषातून निर्माण होत आहेत, सरकारचे जे जनविरोधी निर्णय आहेत त्याच्यातून निर्माण होत आहेत, त्या दडपण्यासाठी आणि कुणीही आपल्या कुठल्याही धोरणाला विरोध करू नये, आपण विनासायास सर्व काही त्या ठिकाणी गौतम अदानींना अंबानींना देऊ शकलो पाहिजे. जनतेच्या जमिनी घ्यायच्या आणि आठ दिवसाच्या आत त्या उद्योगपतींना आंदण द्यायच्या, हे कामकाज आपल्याला करता यावं, याच्यातून मोठ्या प्रमाणात पैसा आपल्याला खाता यावा आणि याला कुठेही जनतेचा विरोध होऊ नये या उद्देशानं हा कायदा आलेला आहे. भारतीय राज्यघटनेनं जो अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय, चळवळीचं आंदोलनाचं स्वातंत्र्य आपल्याला दिले दिलेलं आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या सर्व स्वातंत्र्याची गळचेपी करावी आणि आम्ही म्हणू तेच राष्ट्र, आम्ही म्हणू तेच करा, त्याच्या विरोधात बोलाल तर आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू, अशा पद्धतीचा हा दडपशाहीचा नमुना आहे. म्हणून त्याला साऱ्या थरातून विरोध होतोय. हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी आज महाविकास आघाडी, डावे आघाडी, सामाजिक चळवळीचे संघ यांच्या माध्यमातून आम्ही एकत्र जमलेलो आहोत. उद्याच्या काळात या आंदोलनाची धार आणखी वाढल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास माझ्यासारख्या रस्त्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आहे.
हे आंदोलन महाविकास आघाडी आणि इतर संघटना यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि हे जन सुरक्षा जे त्यांनी जे काढलेलं आहे हे फार म्हणजे लोकांना दडपशाहीचं काम चालू आहे. ही लोकांची दडपशाही कशी आहे की प्रत्येक ठिकाणी कुठला कार्यक्रम करण्यासाठी जायचं झालं की लोकांनी पुढे यायला नको, याच्याकरता ह्या लोकांनी हे जनसुरक्षा कायदा लागू करण्याचं काम चालू केलं.
सर्वप्रथम या भाजपा शासनाचा करावा तेवढा धिक्कार कमी आहे. आपण पाहिले असेल की कशा पद्धतीनं वोट चोरी चालू आहे, त्याच्यानंतर पक्ष फोडी चालू आहे, त्याच्यानंतर आमदार फोडणं विकत घेऊन खासदारांना विकत घेणं, ह्यांना पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, त्यामुळं आज सगळी जनता भाजपा, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी सोडून आणि ज्या डाव्या संघटना आहेत या सगळ्या आज रस्त्यावर आलेल्या आहेत. आज सरकारला जर कोणी जाब विचारू शकत नाही तर ही लोकशाहीची हत्या आहे. आता आपण पनवेल महानगरपालिकेचे मला वाटतं काल टेंडर झालेत, हे कोणाला मिळालेत? एक टी आय पी एल आणि एक जे एम पी एल ला. म्हणजे हे टेंडर जर उद्या आम्ही महाविकास आघाडीने त्यांच्यावर महापालिका आयुक्तांना जर प्रश्न विचारला हे टेंडर कसे झाले, तर अधिकारी सांगतील का ते क्वालिफाईड झाले आणि ऑनलाईन असल्यामुळे आम्ही त्यांना दिले. म्हणजे टेंडर जरी मिळालं तरी आपण त्यांना विचारायला गेलो तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर गुन्हे दाखल होतील आणि तुम्हाला जेलमध्ये जावे लागेल आणि तुमची संपत्ती जप्त होईल. तुम्ही कर नाही तर डर कशाला? तुम्ही छात छाती ठोकून सांगा ना आम्ही काही केलेलं नाही. लोकांनी प्रश्न विचारले तर तुम्ही त्याच्यासाठी उभे राहा, परंतु लोकांनी प्रश्नच विचारू नये. दबाव तंत्राखाली जसं आता ताईंनी सांगितलं की राजकीय पक्षांना, शिक्षण संस्थावाले आहेत, साखर कारखानेवाले, त्यांना ईडीची तुम्ही धाक देऊन घाबरू शकता, परंतु जे डावे विचारांचे आहेत, आमचा इथे सुभाष गायकवाड हा सातत्यानं हा महापालिका असेल, सिडको असेल, सगळ्या प्रशासनाच्या विरोधात सातत्यानं तो त्यांना धारेवर धरत असतो, त्यांच्या मागे लागत असतो, उपोषण करत असतो. उद्या अशा कार्यकर्त्याला देखील हे लोक जेलमध्ये टाकायला कमी करणार नाहीत, कारण टक्केवारी आणि शासन हे यांचं समीकरण झालेलं आहे. महापालिका असेल, राज्य सरकार असेल, कशा पद्धतीनं मोठ्या मोठ्या टेंडरमध्ये घोटाळा झालेला आहे आणि वीस टक्केचं कमिशन यांना अलगद खाता यावा, कुणी रस्त्यावर यांच्या विरोधात येऊ नये म्हणून हा सगळा खटाटोप आहे. आणि तुम्ही जी जनता आहे, जर या जनतेने यांना प्रश्न केलं तर यांना जेलमध्ये टाकण्याची तरतूद या कायद्यामध्ये, परंतु या महाराष्ट्राचा इतिहास आहे का हा आंदोलनकारी महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र असले कायदे कधीही महाराष्ट्रावर लादू देणार आहेत, हे आज आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना एक संदेश देतो. त्यांनी जर याच्या पलीकडे जर या आंदोलन मागे घेतलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडी चक्काजाम केल्याशिवाय थांबणार नाही, एवढंच आपल्याला या माध्यमातून सांगतो.
सर, पाहायला गेलं तर जनसुरक्षा कायदा गेला जनतेच्या हितासाठी असं त्याचं नाव पाहायला गेलं पाहिजे. जनतेच्या विरोधात असा कायदा तुम्ही असं आहे म्हणता, त्याकडे काय म्हणता?
आपण आमच्यापेक्षा जास्त दोन पावलं शिकलेले आहात किंवा तुम्हाला ज्ञान आहे, तुम्ही आम्हाला असे प्रश्न करण्यापेक्षा त्या सत्ताधाऱ्यांना प्रश्न करा की तुम्ही त्या पटवून द्या जनसुरक्षा विधेयक हे जनतेच्या हिताचं. त्यांनी त्याच्यात दोन मुद्दे जरी सांगितलं तर आम्ही तिथे येऊन त्यांचा सत्कार करू.
नाही, हे जनसुरक्षेसाठी नाही, या सरकारच्या सत्तेच्या सुरक्षेसाठी आणलेलं आहे. त्यांना भीती वाटते की निर्भय नागरिक इथे जाब विचारतील. त्यांना भीती वाटते जसं नेपाळमध्ये काल परवा घडतंय, इथली जर महाराष्ट्रातली जनता अशी रस्त्यावर उतरली तर त्यांचं काय होईल भीती वाटते, म्हणून ही मुस्कटदाबी आहे.
जय शिवराय. आज जो जनसुरक्षाच्या विरोधात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलनं चालू आहेत, हा पडद्यामागून जे त्यांनी म्हटलं होतं मागे घटना दुरुस्ती, तर ती घटना दुरुस्ती त्यांना करायला मिळत नाही, तर पडद्याआडून कसं करता येईल, तर पहिला हा कायदा आणायचा, मग या कायद्याद्वारे सगळ्यांना बंदी घालायची, कोणी मोर्चे काढले, कोणी आंदोलनं केली की त्यांना दाबायचं, हा या महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योग आहे. याच्या पुढे आपण आता सांगितलं असेल बाळाराम पाटील साहेबांनी का आपला डी बी पाटील साहेबांच्या नावाला अजून मान्यता दिलेली नाही. म्हणजे तर मुख्यमंत्री म्हणाले का हे सगळं पंतप्रधानांच्या अखत्यारीत आहे, म्हणजे यांची ही टोलवा टोलवी चाललेली आहे. आता पाहिलं असेल कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट चार पाचशे कोटीची झाली, आता अजून चार पाचशे कोटीची येणार आहेत आणि ती कोटीची कामं या सत्ताधारी भाजपने घ्यायची आणि त्याला विरोध करायला लागलं की त्यांच्यावर केसेस करत आहे. अशा रीतीने हे काळ्या कायदा आणण्याचा हे प्रयत्न करत आहेत. आपली सगळी जनता त्याने कशा रीतीने महाराष्ट्र सरकार आलेले आहे सगळ्यांना माहितीच आहे. अशा रीतीने माजलेलं सरकार लोकांना अजून दाबण्यासाठी कसं काय प्रयोग करतंय ते आपण सर्वसामान्य जनतेने पाहिलं पाहिजे. आणि या सुरक्षा कायद्याला पूर्ण महाराष्ट्रातून जो वाढता पाठिंबा आहे त्यामुळे या सरकारला हे विधेयक पाठिंबा विरोध आहे, तो पाठिंबा म्हणजे याला विरोधाला पाठिंबा आहे. आंदोलनाला ज्या रीतीने पाठिंबा मिळते त्या रीतीने हे आंदोलन मागे घेतल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. नाहीतर आपण पाहतोय बाजूचं राज्य नेपाळचं राज्य काय चाललेलं आहे. अशा रीतीने मध्येच मराठा क्रांतीचा मोर्चा झाला त्यावेळी सुद्धा सरकार घाबरलं होतं. अशा रीतीने हे आंदोलन निघायला नकोच म्हणून हा जनसुरक्षा विधेयक आणलेला आहे. आम्ही या महाविकास आघाडीतर्फे या सरकारला निवेदन देतोय किंवा आम्ही त्यांना वॉर्निंग देतोय का हा सुरक्षा कायदा तुम्ही हटवा, नाहीतर तुम्हाला हटवल्याशिवाय ही जनता राहणार नाही.